आहे का कुत्रे काय कळा?
काय एवढा नाही कुणाला देऊ काय येईना. शंभर दोनशे रुपये काढा दुधासाठी बाबाच्या.
अगं मावशी, दुधासाठी नाही पैसे काढत, दारूच्या बाटलीसाठी असतं तर पटापटा पैसे काढले असते. हा, दारूच्या बाटलीसाठी पैसे काढतात. पार्टी पार्टी आहे का नाही? हा, फॅशन आलेली आहे आता, दूध गेलं आहे का नाही?
दारू दारू आली आता.
दारू आली आता, आता आहे का नाही?
पण दारूवाल्याला सांगणं आहे की दारू पिऊ नका, नाही का?
सवय झाली, बाटलीची सवय झाली. हा,
हे थांब जरा दारूवाल्या, ए, हे थांब जरा दारूवाल्या, तू बोल गड्या रे, तू बोल गड्या रे, हिला सोड गड्या रे, तू बोल गड्या रे, हिला सोड गड्या रे, तू बोल गड्या रे,
बोल गड्या रे हिला सोड गड्या रे,
तू बोल गड्या रे.
हिला सोड गड्या रे,
देवाने तुला जन्म या भारती दिला, भारती दिला, देवाने तुला जन्म या भारती दिला, भारती दिला, कशी नाही जनाची मनाची लाज तुला रे, लाज तुला रे, तू बोल गड्या रे, हिला सोड गड्या रे, तू बोल गड्या रे, दारू सोड गड्या रे, तू बोल गड्या रे,
गड्या रे दारू सोड गड्या रे, गड्या रे दारू सोड गड्या रे, गड्या रे.
तू बोल गड्या रे, सोड गड्या रे.
पहा, लोक आज तरुण पिढी व्यसनाधीन चाललेली आहे. ह्या आळंदी ह्या क्षेत्रभूमीमध्ये कुणी औसे नवसे गवसे सगळे येतात, आहे का नाही? कोण पिणार आहे, कोण खाणार आहे, कोण माळकरी आहे, कोण टाळकरी आहे, कोण भारुडकार आहे, कोण कीर्तनकार आहे, कोण प्रवचनकार आहे. इथं काय सांगितलं? या या सर्व, नाही का, या रे या रे सर्व, म्हणजे लहानापासून तर थोरापर्यंत सर्वांना अधिकार दिलेला आहे, नाही का?
या रे
सकळसी येथे आहे अधिकार आणि कलियुगी उद्धार हरीच्या नामे.
हरीच्या नामे.
तर असं हे कलियुग आहे. तर ह्या कलियुगामध्ये आपल्याला कशाने उद्धार सांगितलेला आहे? हरीच्या नामाने सांगितलेला आहे. आपलं भाग्य छान. बाबा म्हणायचे, काय म्हणायचे? बाबांनो तुम्ही फार भाग्यवान आहात. बाबांचं वाक्य नेहमी असायचं, माई माऊली तुम्ही फार भाग्यवान आहात. का भाग्यवान आहात?
बरोबर आहे. मुळाचे दैवाचे.
दैवाचे दास श्रीपाद रायाचे,
दास पंढरी रायाचे, दास पंढरी रायाचे,
आम्ही श्रीपादाचे साधक, आम्ही रामदासाचे साधक, आम्ही श्रीपादाचे साधक, आम्ही रामदासाचे साधक. करतील चौऱ्या ऐंशीच्या खाली, करतील चौऱ्या ऐंशीच्या खाली, वाल्या पोळ्या सारखे करतील तुम्ही, वाल्या पोळ्या लेखे सरतीत कोळी, वाल्या कोळी होता गुंड, वाल्या कोळी होता गुंड, त्याचा झाला रामायण ग्रंथ, त्याने केला रामायण ग्रंथ. वाल्मिकाने वाल्मिकाने लिहिला रामायण ग्रंथ, तुम्ही झाले श्रीपादाचे साधक, तुम्ही झाले श्रीपादाचे साधक. आणि भय तुला पूर्ण होईल ग,
भय तुला पूर्ण होईल ग, भय तुला पूर्ण होईल ग.
पहा, माणसाने भ्रूण हत्या केली नाही पाहिजे. ही जी काय भ्रूण हत्या आहे ती भ्रूण हत्या कुठेतरी थांबवली पाहिजे. आपल्या माय माऊलींना कळवलं कळलं पाहिजे, अरे भ्रूण हत्येसारखं पाप नाही, तर ही भ्रूण हत्या आपली कुठेतरी थांबली गेली पाहिजे. मुलगा हा वंशाचा दिवा आहे, मुलगी ही वंशाची पणती आहे. मुलगा हा वंशाचा संस्कार आहे, मुलगी ही वंशाची संस्कृती आहे. मुलगा हा वंशाचा गीत आहे, मुलगी ही वंशाची संगीत आहे. मुलगा हा वंशाचा आग आहे, मुलगी ही वंशाची बाग आहे. अरे ह्या मुलीला कुचलू नका, अरे त्या मुलीला कुचलू नका, उमलू द्या त्या कळ्यांना, कोणीही त्या मुलांना कुचलू नका. अरे नऊ महिने नऊ दिवसांनी झाली जग बघण्याची घाई, नऊ महिने नऊ दिवसांनी झाली जग बघण्याची घाई, वंशाच्या दिव्यापायी नका पणती विझवू आई,
वंशाच्या दिवापायी नका पणती विझवू आई, वंशाच्या दिवापायी नका पणती विझवू आई, वंशाच्या दिवापायी नका पणती विझवू आई, वंशाचा दिवापायी नका पणती विझवू आई.
तुझ्या तुझ्या गर्भाची होणार चाचणी, उद्या तुझ्या गर्भाची होणार चाचणी, मुलगा आहे म्हणून सारी नाक मुरडणार ग, मुलगी आहे म्हणून सारी नाक मुरडणार ग. नऊ महिने नऊ दिवसांनी झाली जग बघण्याची घाई, नऊ महिने नऊ दिवसांनी झाली जग बघण्याची घाई, वंशाच्या दिव्यापायी नका पणती विझवू आई,
वंशाच्या दिवापायी नका पणती विझवू आई, वंशाच्या दिवापायी नका पणती विझवू आई,
वंशाच्या दिव्यापायी नका पणती विझवू आई. पहा, हे जे काही भ्रूण हत्या आहे, स्त्री भ्रूण आहे तीही कुठेतरी थांबली गेली पाहिजे. आपल्या पूर्वीच्या काळी सासूरवास व्हायचा, परंतु आताचा काळ तो राहिला नाही. आता काय झालेला आहे, सासूरवास संपलेला आहे आणि आता सुनवास चालू झालेला आहे. पूर्वीच्या काळी सासा काय करायच्या, गुळाचा चहा सुनांना द्यायच्या आणि साखराचा चहा प्यायचा. शेतात त्यांना पाठवायच्या आणि गपचीप घरामध्ये साखर खायच्या, कोणाबरोबर बोलून देणार नाहीत, दळण दळायला द्यायच्या. असं पूर्वी हा सासूरवास होता. पण आता तो सासूरवास गेला आणि या ठिकाणी काय चालू झाला कलियुगामध्ये, सुनवास चालू झालाय. आणि म्हणून तो सुनवास काय करायला पाहिजे आता आई वडिलांनी, जसे आपले आई वडील आहेत तसे त्याच्याही आई वडील आहेत. आपले जसे आई वडील आहेत तसे नवऱ्याचे सुद्धा आई वडील आहेत ना, आहे का नाही? आणि मग त्या नवऱ्याच्या आई वडिलांना सोडून द्यायचं का? आम्हाला गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, आई वडील सांभाळायला नको, नाही का? तर त्याचे सुद्धा आई वडील सांभाळले पाहिजे. अरे ते कुठून आले? उद्या आपल्याला सुद्धा ह्या बालपणामधून, तरुणपणामधून, वृद्धपणामध्ये आपल्यालाही जायचं आहे, हे तुम्ही विसरलात का? हे विसरू नका. आपणही कुणाचे तरी आईबाप आहोत, आपणही कुणाचे तरी सासू सासरे आहोत, नाही का? म्हणून त्या ठिकाणी आईबापांची काय करा, सेवा करा. आता हे खेडेगावातली लोकं आहे, आता हे आमच्या सिटीकडे चालतं पुण्यामध्ये वगैरे, पण खेडेगावातली लोकं तशी करत नाही. माप मा माप माफी मागून बोलते, परंतु आईवडिलांची जी काही सेवा आहे ती आपल्याकडनं झाली पाहिजे. भ्रूण हत्या आहे ती कुठेतरी थांबवली गेली पाहिजे. जो आपण दारूबंदी आहे ती आपल्यापासून सुरुवात झाली पाहिजे. एक जर दारू जर पिणारा जर एक व्यक्ती एका कुटुंबात जर असता तर त्याच्या चार पाच पिढ्या बरोबर होतात. शिवाय त्याचा लिव्हर फुटतो, शिवाय त्याला आजार होतो, शिवाय मुलाबाळांचं शिक्षण होत नाही, बिचारीचं आयुष्य असंच जातं रडत कढत रडत कढत रडत कढत. काय करायचं त्या स्त्रीने? आपण पाहतो दारूमुळं किती घरं उद्ध्वस्त झालेली आहे, आहे का नाही? तर अशा प्रकारचं जे काही सांगणं आहे ते आमच्या एकनाथ महाराजांनी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे ह्या बुरमुंडातून. मी तुम्हाला प्रथमतः सांगितलं, बुरगुंडा म्हणजे ज्ञान आहे, बुरगुंडा म्हणजे ज्ञान आहे, बुरगुंडा म्हणजे माहिती आहे. तर अशा प्रकारची ही जी काही भारुड आहे ही भावावरती आरू, म्हणजे बहिणीच्या भावावर नाही तुम्हाला राग यायचा, नाही तर आताच्या बहिणीच्या भावावर असं चाललेलं आहे, देतो का नाही, सही करतो का नाही, नाही का? त्या बहिणी त्या बहिणी नव्हे, भाव धरून जे काय लाडक्या बहिणी आता वेगळ्या चाललेल्या आहे, त्या बहिणी वेगळ्या चाललेल्या आहे.
नाही नाही ते
तर अशा प्रकारचं जे काय हा बुरगुंडा आहे. आता हा आता ज्या वेळेस आपल्या जिजामातेने शिवाजी माते शिवाजी राजांना घडवलं, ती एक माताच आहे ना, हो की नाही? आमच्या तुकोबारायांनी गाथा लिहिली, आमच्या ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली. अरे एक रेडा बोलवला आणि आपण दोन पायाची माणसं बोलू शकत नाही. हे कोणाच्या कृपेने चाललेलं आहे सगळं? म्या बोलविला वेदू बोले, म्या चालविला सूर्य चाले, म्या हलविला प्राणू हाले, जगाचा चालविता मीची एकू. अरे ही सत्ता कोणाची आहे? कोणाची ही सत्ता आहे? कोण बोलवितो, कोण जागवितो, कोण आपल्याला उठवतो? पण आपण हे सगळं विसरलो आणि देव नाही असं म्हणलो म्हणतो है ना. नाही कुणाचे कुणी,
तुझे नव्हे रे कोणी, नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशी एकल प्राण्या, माझे माझे म्हणून अंती जाशी
एकल्या प्राण्या माझे माझे म्हणून
प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा, प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार भरला मायेचा.
बाजार भरला मायेचा बाजार भरला मायेचा बाजार.
कोणा कुणाचा सगळे काळे सोन्यापाठी दरवरी जातील धागे तारे, सोन्यापाठी दरवरी जातील धागे तारे. प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार भरला, मायेचा बाजार भरला, मायेचा बाजार.
दाताचं दातवण घ्या ग कुणी, दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळा मणी, कुंकू घ्या कुणी काळा मणी, कुंकू घ्या कुणी काळा मणी, कुंकू घ्या कुणी काळा मणी,
दाताचं दातवण घ्या ग कुणी, ए कुंकू
घ्या कुणी काळा, कुंकू घ्या कुणी काळा मणी, कुंकू घ्या कुणी काळा मणी. ए दाताचं दातवण घ्या ग, ए कुंकू घ्या कुणी काळा, ए दाताचं दातवण घ्या ग, ए कुंकू घ्या कुणी काळा मणी, दाताचं दातवण, दाताचं दातवण, दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळा, कुंकू घ्या कुणी काळा, कुंकू घ्या कुणी.
अहै.
कुंकू घ्या कोणी काळा मणी, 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 कुंकू घ्या कोणी काळा मणी,
मावसा तुला मी तुला औषध देता, औषध देता तुला मावसा.
काय औषध देतो?
माझ्याकडे चांगलंच औषध आहे, मोठा औषध देता मावसा. तुझं पोट दुखायचं राहील, तुझं पाय दुखायचं राहील, तुझं डोकं दुखायचं राहील, अंग सोडून तुला ताप येईल मावसा. असं औषध माझ्याकडे आहे.
बर, काय औषध आहे मावसाया?
हा शहर माहिती का? शहर, हा शहर, शहर.
सर वाघ,
अगं शहर म्हणजे पुणा शहर, मुंबई शहर, दिल्ली शहर नाही, ते बांधावरचा शहर असता.
मग कुठलं सर? बांधावरचा सर.
बांधावरचा शहर, बांधावरचा शहर, बांधावरचा शहर तुला माहिती नाही वा.
आता शोधून आणायला लागल तो.
अगं मावशी बांधावर शहर असता. अगं त्या शहराचं दहा एम एल चिंच देता तुला.
होय.
हा अगं ऐकून तर घ्या मावशी, औषध भारी आहे, लिहून घ्या मावशी सगळ्यांना.
त्यांनी काय जाऊ दे वर पटकेने. हा
शहराचं औषध दहा एम एल देतात तुला आणि वाघिणीचं औषध देतात.
हा वाघिणीच सुरजोडी झालंय सध्या.
हा वाघिणीचं औषध. माझं बाळ, माझं बाळ म्हणून तर इथं रडत रडत आलं, लय बियाला रडत होता मगाशी, म्हणून ते वाघ घाबरलं आणि पळून गेला.
हा ना. होय, म्हणूनच
हा
घाबरलं घाबरलं.
खेळतोय.
हा मग मी त्याला मला सोन्याचं भांडं देतात तुला, आणि सोन्याचं भांडं दिला मावशी त्याला.
होय होय का?
हा सोन्याचं भांडं देतात ना ते मावशी, त्याला सांगितलं ना सोन्याचं भांडं देतात तुला आणून. आता मोठा झालाय ना, ते सोन्याच्या भांड्यात दूध घेतला होता म्हणून तर मोठा झालाय.
हा, वाघिणीचं दूध घ्यायला सोन्याचं.
अगं चालायचं, आपण प्राणी आहे ना सगळेजण, माकड. पूर्वी जन्मी आपण माकडच होता, वानरच होता सगळेजण. आपलं मावशी हा तुला शहराचं दूध दहा एम एल घ्या, वाघिणीचं दूध दहा एम एल देतात, पण दहा एम एलचं या वाघिणीच्या दुधाचं कसामध्ये ठेवायचं नाही मावसा, सोन्याचं भांडं लागतं त्याला.
बोल बोल बोल. हा बर, तू आणले, मग कसं ठेवायचं?
वा,
तेवढं करून आणायचं.
अगं बाई किती सोनं मोदींनी कमी करून घेतलंय.
हा
मग आता मोदीला मी फोनच केला होता, राबडी देवीला पाठवतो तुझ्याकडे, सोन्याचा भाव कमी कर, सोन्याचा भाव कमी कर.
काय म्हणले तो मोदी? म्हणून एवढे साडेतीन हजार रुपये देतो तरी सोनं मागत आहे.
तुला माहीतच नाहीये त्यांनी कमी केलाय भाव.
केलं का?
हा दहा एम एल सोन्याचं, सोन्याच्या भांड्यामध्ये दहा एम एल वाघिणीचं दूध घ्या मावशी.
हा बर.
हा काय चालतं सोनं म्हणतं जाऊन झोपला त्या माग, त्याला म्हणतं सोन्या ये सोन्या ये सोन्या ये, ते सोनं पळालं. अगं बाया तू आमचं सोन्या बाई.
यो सोन्या सोन्या उभा राहा, उभा राहा सोन्या, सोन्या उभा राहा.
अगं आज माझं लय ओळखीचं सोन्या आहे. अगं आज सोन्या तर माझ्या लय ओळखीचं आहे ग बाई, त्याची आई माझी बाई. उठ उठ सोन्या उठ सोन्या उठ, उगे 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 उगे. बघ आता माझा सोन्या कसा माझा सोन्या आहे, सोन्यासारखा सोन्या आहे, मुदुंग वाजवतो इथं तुला.
रडू नको बाळा, मी
पाण्याला जाते, रडू नको बाळा, बाई मी पाण्याला जाते,
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, ए पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. चांदीचा चेंडू तुला खेळाया देते, चांदीचा चेंडू तुला खेळाया देते, ए खेळाया देते.
पाणी घेऊन येते, खेळाया देते, पाणी घेऊन येते, खेळाया देते, पाणी घेऊन येते.
ए रडू नको बाळा,
बाई मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, बाई मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
हो हो.
लई मी पालविते.
बघ असा माझ हो रे हो रे हो, हा माझा सोन्या.
हा लय गुणाचा, लय गुणाचा आहे तो.
या सोन्याला दहा एम एल घे. गुणाचाच येतो, तुला माहित नाही, एवढं उडचा होता तेव्हापासून इथं कीर्तनात उभा राहतोय बाबांच्या, म्हणून तो एवढा हुशार झाला.
हा शाळेत जातो. अगो बाया लयच गुण म्हणून मग बरोबर आहे.
अजून हुशार होणार आहे तो. मृदुंग वाजवणार, पेटी वाजवणार, kirtan करणार, एवढा तर माझा हुशार सोन्या आहे.
पखवाज.
नको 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 नको, बायको लगेच नाही करायची बाबा, त्याला रामदेव बाबा करायचा, रामदेव बाबा.
मग तुला हाय, मग मग तुला हाय माझ्याशिवाय.
हा मग मला रामदेव बाबा करायचा. काय करायचं बायको करून संसारात अडकाना आणा द्यान घ्यान पोरान संसारान काढीन उठान बसान. कोणी अरे कोणी सांगितलं माझ्या बाबाला आहे ना रामदेव बाबा बनायचा. बर मावशी, बिबो देता मी तुला.
बरं बर.
हा माझ्याकडे शंभर ग्राम बिबो आहे, ते बिबो देता तुला.
हां हां.
ते संध्याकाळी आपला समाधी सोहळा झाला, लगेच औषध करू नका. समाधी सोहळा झाला, घरी जा मावशी.
नाही नाही. हां
घरी गेल्या का संध्याकाळी ते पाण्यामध्ये भिजत घाल, भिजत घातलं ते गाळून घे आणि त्याचं दहा एम एल पाणी काढ.
हां हां हां
ते दहा एम एल पाणी, वाघिणीचं दूध दहा एम एल, शेराचं दूध दहा एम एल, किती झालं मावशी?
हां हां. तीस एम एल.
तीस एम एल.
तीस एम एल झाला. दुसऱ्या दिवशी घरातलं म्हणायचं मी असा माझा समाधी सोहळा झाला, इतका छान समाधी सोहळा झाला, आता मी तृप्त झालेले आहे.
हां
घरच्यांना म्हणायचं मला एकदम भारी औषध मिळालेले आहे का नाही.
हां हा बरोबर आहे.
आणि मग ते औषध घ्यायचं आणि ते झोपे जायचं, तर एवढीच लोक सकाळी उभी तुझ्या दारात.
मग बरी मला घालवायला निघाली का तू?
आता घालवाय निघाली बाई, एवढी लोक म्हणल्यानंतर कोणाच्या दारात असं का एवढी लोक?
हा का मग बरोबर आहे, मला घालवायला.
हा मग आपलं औषधच असं आहे मावशी, लय भारी.
कसं राम नाम सत्य आहे.
सत्य.
हा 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 मग मग आपलं औषध लय
मग बरोबर आहे.
झटक्यात आराम.
भारी.
मग तू औषध माझं
मग मी वैद्य आहे मावशी. पूर्वीच्या काळी वैद्यन यायचे, सुया द्यायचा आहे का नाही, दाताचा दातवण द्यायचा, कुंकू द्यायचा, रुपयाभर मावशी कुक कुंकू आलायची, दृष्ट लागू नये तुला गंगवा द्याता.
हां
हा तुझ्या नवऱ्याला तुझ्या नवऱ्याला खुळकुळा द्याता.
ते काय म्हणतात का काजळ काजळ. माझ्या नवऱ्याला नाही बाई ते मानावं.
अगं बाया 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 बाया, बरं देता मावशी, ते कोण या दाराने देता तुला खुळकुळा.
दे दे दे.
हा तुला खुळकुळा देता. आणि बये तुला बुरगुंडा होईल ग.
अगं बाई तुला बुरगुंडा होईल ग, अगं बाई तुला बुरगुंडा होईल ग,
तुला
बरगुंडा
होईल ग, अगं बाई तुला बुरगुंडा होईल ग, अगं बाई तुला बुरगुंडा होईल ग.
हो रे हो रे हो रे हो.
अगं माय माऊली, माझा नवरा हरवलाय, नवरा.
किती लाल लाल केलं बघ.
हा अगं माझा नवरा हरवलाय.
अगं बाई अगं बाई अगं बघ आलं जिगत, आलं जिगत.
हा काय आला भोवरा खेळत.
अगं बाय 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 bye, आता हा लय ढुसून आला, आता काय करावा याला. पण माझा नाही नवरा गुणाचा आहे.
इकडे या नवरोबा, इकडे या. अहो नवरोबा इकडे या. ताट उभे राहा जरा, ताट उभे राहा सरळ सरळ.
सरळ करा, उठ, उभं करा, सरळ.
हा हा, तुम्ही जरा ऐका, जरा ऐका जरा. बघा नवरा आहे ना एवढा गुणाचा आहे, बस म्हणलं का बसतो, उठ म्हणलं का उठतो.
जास्त झाली.
बस रे, बस ना की, उठ रे, हा, बस.
असं उठला बाई, लयच घाबरतोय तुला.
अगं बस. मला अगं म्हणल्यावर कळत अरे म्हणल्यावर कळत नाही, मग तुम्ही मला उलट बोलती. अरे बस. बघ किती गुणाचा आहे माझा नवरा.
एक नंबर.
हा लय ऐकतो माझं, लय ऐकतो, लय घाबरतो मला, लय घाबरतो मला.
घाबरत घाबरतोय किती.
अरे उठ रे, अरे उठ उठ. अगो बाया बाया, आता माझी इज्जत घालवतो वाटतं यांना सांगितलं ऐकतो ऐकतो नाही ऐका ना आता. लय झाली असन, लय झाली असन म्हणून ऐकत नाही बर का.
उठ बाबा उठ.
अरे उठ, लय पिला लय पिला. अरे उठ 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 उठ, माझी इज्जत नको घालू, माझी इज्जत घालू नको.
बाटली संपवली, बाटली.
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
मला नवरा नको ग बाई,
आ, दादला नको ग बाई मला, दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला, दादला नको ग बाई,
नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई मला
ग बाई मला, नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला, नवरा नको ग बाई,
हिला नवरा नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई,
हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई,
ए दादला नको ग बाई,
हिला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, हिला दादला नको ग बाई.
हो रे हो रे हो. पहा मी आता लग्न केलं आणि माझ्या नवऱ्याला एवढा मुठीत धरला, एवढा मुठीत धरला, त्याला म्हणलं तुझ्या आईबापाला सांभाळू नको, तुझ्या
दारू
वा
आईबापाला सोडून दे.
दे.
असा माझा नवरा माझ्या मुठीत राहतो. बस म्हणला का बसतो, उठ म्हणला का उठतो.
राहतोय बस.
मोडकेस घर तुटकेच छप्पर, मोडकेच घर तुटकेच छप्पर, मोडकेस घर तुटकेच छप्पर. देवाला देवघर नाही मला दादला नको ग बाई.
नाही मला दादला नको ग बाई,
देवाला देवघर नाही मला, दादला नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, नको ग बाई.
हो रे हो रे हो रे हो रे हो.
अगं पण तू नव
सोंदळ्याची भाकरी,
भाकरी,
आंबाड्याची भाजी.
आंबाड्याची भाजी बर का, लय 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 बाजरीची भाकर.
अगं लय भारी लागते ती, तुला माहिती का?
आमचे संत काय वेडे होते का? म्हणून तर त्यांनी सांगितलं, जोंधळ्याची भाकरी, आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार नाही मला दादला नको ग बाई, तेलाची धार नाही मला दादला नको ग बाई,
हा.
नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, नवरा नको ग.
नको ग बाई,
नको ग बाई, तिला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, तिला नवरा नको ग बाई.
होय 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 हो.
अगं बाई, तुला नवरा नको.
अगं बाई, मी काय सांगते ते तरी ऐकून घे.
हिला नवरा
आता मला हॉटेलमधली सवय लागली. पूर्वीच्या काळी लोक घरामध्ये
खायची
सवय झाली.
आणि तिकडे आता
जायची, आता घरातच
आहे का नाही? जोंधळ्याची भाकरी गेली, आंबाड्याची भाजी गेली, तेल गेलं, सगळं काही गेलं.
अगं बाई, आठ दिवसापूर्वी तुला पंधरा किलोचा डबा आणला तेलाचा.
पंधरा किलोचा डबा माझा सोन्या आला
मग
भजी करून खायला घातली काही बरं झालं.
आणि भजी करून खायला घातली. हा, सोन्याला एवढी भजी आवडत्यात, एवढी भजी आवडत्यात.
सोन्या टूम
कशाची कशाची भाजी?
हा,
गोसाय
कांदा बिंदा सोडून ग. हा, कांदा बिंदा सोडून. तुला माहित नाही का आता नवीन आलेला आहे बर्गर आलेला आहे, पिझ्झा आलेला आला आहे, हा
पावभाजी. अगं त्याला काय म्हणतात, चायनीज चायनीज.
चायनीज आलेला आहे. बघ आमची मावशी सगळं माहिती तिला,
हा
मावशी त्याच रानातली ना,
त्याच रानातली ना.
हा बरोबर आहे.
हा
मी ते
रोज उठून धाब्यावर जाती.
हा,
आता तो माझा पगार आला का घालायचं
अगं माझ्या नवऱ्याची मी लय लाडकी आहे, रोज उठून धाब्यावर नेतो.
तुटकेच पलंग तुटकीच नऊवार, तुटकेच पलंग तुटकीच नऊवार, त्यावर नरम बिछाना नाही
मला दादला नको ग बाई, दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई,
त्यावर.
नवरा नको ग बाई,
हिला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई. हो हो हो.
पहा, पूर्वीचे अंगण सारून घेतलेलं असायचं, त्यावर झोपलं का पाठण दुखत नव्हती. आता गादी आली, नरम बिछाना आला, पण तरी झोप येईना.
तरी झोप येईना, सुख दुखा
मग आम्हाला झोपायच्या गोळ्या खावा लागतात.
सुख दुखायला लागलं.
हा बघा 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 बघा, मग आजार वाढले आणि आपल्याला हा लाख मोलाचा देह मिळालेला आहे. याचा एखादा हात गेला, एखादा पाय गेला, एखादा कान गेला, एखादा आंधळं झालं, बैरं झालं, त्याला विचारा आपल्या शरीराची किंमत. माय माऊलींनो, आपल्याला एवढा लाख मोलाचा देह मिळालेला आहे, तो शंभर वर्षाचं आयुष्य राहिलेलं नाही, पण आमच्या संतांनी दिलंय शंभर वर्षाचं आयुष्य. त्या शंभर वर्षाच्या आयुष्यामध्ये तुमचे पन्नास झोपेमध्ये गेले, पंधरा तुमच्या बालपणात गेले, उरलेले तुमचे कामात गेले आणि उरलेले तुमचे झोपेत आणि काही खाण्यापिण्यात गेलेले, भजनासाठी काही उरले, काहीच उरले नाही. म्हणून आता तरी जरी झालं, गेलेला काळ जो का आहे तो विसरून जा, राहिलेला काळ जो का आहे त्या राहिलेल्या काळामध्ये भगवंताचं नामस्मरण करा.
नाही नाही
आणि म्हणून या ठिकाणी दादला नको ग बाई,
बाई मला नवरा नको ग बाई,
नको ग बाई, दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई. हो
नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई,
बाई, हिला दादला नको ग बाई, बाई हिला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
ए दादला नको ग बाई,
हो
सुरतीचे मोती
मोती ग बाई मोती,
गुळघाव सोने, सुरतीचे मोती
मोती.
गुळघाव रे, सुरतीचे मोती गुळगाव लेणे, राज्यात लेणे नाही मला नवरा नको ग बाई, राज्यात लेणे नाही मला नवरा नको ग बाई.
हिला नवरा नको ग बाई,
हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई. हो हो.
पहा आता हा नवरा, याला मी एवढा सुधरवला, हा पार दारू पिऊन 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 पार उठता बसता येत नव्हतं, पण त्याला आता इतका नीट केला, बाजरीच्या ज्वारीच्या भाजी आणि आंबाड्याची भाजी खाऊन खाऊन नीट केला, हाय का नाही?
मग त्या बरं पंढरपूरला आला का तो?
हा हा आणि म्हणून तर इकडे आळंदीला पंढरपूरची वारी करतो, दहा तारखेपासून शेवटच्या दिवसापर्यंत हलतच नाही माणूस, एवढा नीट केलं ह्या माझ्या नवऱ्याला मी.
पंढरपूरला आला? अरे वा, मग चांगलाच नीट केलाय मग.
हा मग एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी समरस झाले, तो रस येथे नाही, तो हा तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
लबर तो हा
विठ्ठल बरवा,
तो हा
माधव बरवा, तो हा तो हा तो हा तो हा तो हा. एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी समरस झाले, तो रस येथे नाही.
वा वा धनी
कोणता रस? आंब्याचा? अरे कोणता रस? आंब्याचा, उसाचा? अरे नाही नामाचा रस. अरे हा जो काही रस आहे हा नामाचा काढा आहे, नाही का? भक्त रस घेई काढा तेथे नारायण. कोणता रस? आंब्याचा? नाही नाही. उसाचा? नाही नाही. मग कशाचा?
ब्रह्मरस घेई काढा.
अरे ब्रह्मरस घेई काढा तेणे पिढा.
वारे.